सध्याच्या परिस्थितीत अडचणींचा सामना करणाऱ्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. अनेक जण घराजवळ राहून करायच्या गोष्टी शोधत असतात. अशा लोकांसाठी मी एक चांगले जॉब अपडेट आणले आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 18 वर्षे आणि 48 वर्षांपेक्षा कमी असावे. ही नोकरी करण्यासाठी तुमच्याकडे पदवी किंवा पदवी असणे आवश्यक नाही. तुम्ही घरी बसून किंगचे काम करू शकता आणि दररोज 10,000 रुपये कमवू शकता. त्यासाठी रोजचे पैसेही दिले जातात. वृद्ध लोक, पुरुष आणि महिला या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. या प्रकरणात आपल्याला प्लास्टिकचे ग्लासेस पॅक करावे लागतील, म्हणजे डिस्पोजेबल ग्लासेस. हे तुम्हाला कंपनीकडून पाठवले जातील. पॅक बनवण्यासाठी तुम्हाला ते एकमेकांच्या वर स्टॅक करावे लागतील. साहित्य पॅकिंगसाठी आवश्यक साधने तुमच्या घरी पाठवली जातील. कंपनी कोणतेही लक्ष देत नाही. तुमच्यावर कोणताही दबाव नाही. नंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. नंतर कोड पेस्ट करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे, बरोबर? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाहीत. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे संपूर्ण साहित्य कंपनी तुमच्या घरी पाठवेल. सकाळी 9 वाजेपर्यंत साहित्य तुमच्या घरी पाठवले जाईल. कंपनीने तुम्हाला हे साहित्य दिल्यानंतर तुम्ही पॅकिंग सुरू करा. संध्याकाळी 6 वाजता कंपनी येईल आणि तुमचे पॅक केलेले साहित्य घेऊन जाईल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे Packing Jobs नावाच्या बटनावर क्लिक करा.
त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण video शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा, म्हणजे तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव, पूर्ण पत्ता, बायोडाटा टाकून सबमिट करावा. या नोकरीसाठी job code 1194. मी पुन्हा पुन्हा सांगेन, या नोकरीसाठी job code 1194. अर्ज केल्यानंतर काही दिवसात तुम्हाला कंपनीकडून मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो? इच्छुकांनी त्वरित अर्ज करावा. All the best. तुम्ही हा video पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा video आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 5 तास काम करावे लागेल.